हे तुमच्यावरती टीका करणं दोघांनी कशा पद्धतीने काय करते आले होते तेवढ्यासाठीच ना आले होते मी मगाशी म्हणलं तसं कोल्हापुरातल्या स्थानिक भाजप शिवसेना राष्ट्रवादी नेत्यांची त्या ठिकाणी विश्वास कोल्हापूरकर देण्या एवढं या ठिकाणी विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून या दोघांना यावं लागलं की आम्ही आहोत यांच्या पाठीमागे सांगण्यासाठी परंतु हे दोघं आले तरी कोल्हापूरक सुद्ध नाहीत ते माझ्या बरोबर आणि काँग्रेस बरोबर या ठिकाणी राहतील हा मला विश्वास आहे नाही चांगलं यश मिळेल म्हणजे तुम्हाला आता एक लक्षात आलं असेल नगरपालिका नगरपंचायत म्हणजे वीस बावीस टक्के मतदान हे काँग्रेसला पडलं या राज्यामध्ये विरोधी पक्षाची भूमिका कणखरकणे मांडत असेल महायुतीच्या विरुद्ध तर ते काँग्रेस मांडत हे लोकांच्या मध्ये आता आ, सेट झालेलं आणि त्यामुळे यावेळी देखील आमचा मताचा टक्का वाढेल नगरसेवकांचा आकडा देखील वाढलेला दिसेल मॅजिक फिगर नाही मॅजिक बहुमत स्पष्ट बहुमत कोल्हापूरमध्ये शंभर टक्के आम्हाला त्या ठिकाणी येणार इचलकरंजी मध्ये आम्ही शाहू आघाडी म्हणून इचलकरंजी मध्ये लढलेलो आहोत आम्हाला तिथं देखील विश्वास आहे वातावरण तिथं देखील चांगलं आहे काल देखील रात्री मी बारा एक वाजेपर्यंत इचलगंजीतल्या लोकांशी बोलत होतो त्यांनाही कॉन्फिडन्स आहे कारण की तिथं मूळ भाजप आणि नवीन भाजप यांच्यातला संघर्ष आहे आता मूळ भाजप सतरंजा उचलते आणि नवीन भाजप खुर्चीवर बसलेला आहे त्यामुळे आता त्याचाही उद्रेक आम्हाला इचलकजीमध्ये पाहायला मिळेल जो जो प्रचंड उत्साहात महाराष्ट्रामध्ये मतदानाची सुरुवात झालेली आहे काही ठिकाणी तांत्रिक अडचणी असल्या तरी परंतु लोक सकाळी अगदी साडेसात वाजल्यापासून लाईन लावून मतदान करतायत अं महायुतीच्या विरोधातला मॅन्डेट निश्चितपणे त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या मनामध्ये आणि काँग्रेसला चांगलं यश महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेमध्ये मिळेल रात्री भावनिक साथ साथ मी मी लढतोय मला वस्तुस्थिती खरंच की बाबा या कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुती वेगवेगळी कोल्हापूरमध्ये ते एकत्र आलेले आहेत कोल्हापूरकरांच्या भीतीमुळं आणि म्हणून आज एक एकटी लढाई या सत्तेच्या विरुद्ध प्रचंड पैशाची ताकद भाजप आणि महायुतीचे त्या ठिकाणी दडपशाही आहे म्हणजे काल तर आमच्याच कार्यकर्त्यांना अगदी अटक करण्यापर्यंत वेळ आली होती मी स्वतः तिथे गेल्यावर सगळं थांबलं म्हणजे शेवटच्या चोवीस तासात किमान आमच्या पाच पंचवीस कार्यकर्त्यांना उचलून न्यायचं हा प्रयत्न काल झाला तो आम्ही हाणून पाडला कारण की शेवटी लोकशाही आहे मतदानाच्या आदल्या दिवशी अगदी उमेदवाराच्या नवऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न झाला आणि म्हणून या दडपशाहीतून कोल्हापूरकर उत्तर देतील आणि माझ्यावर विश्वास टाकतील अशी मला खात्री नाही हे करण्याची वेळ मी तेच म्हणतो ना एवढी सत्ता आहे तुम्हाला तुम्ही एवढं चांगलं काम केलं तर हे धडपशाहीचं राजकारण करू नका नागलेले परिस्थिती सध्या ना। नाही ना। तेच नाही तेच मी म्हटलं की काही तांत्रिक काही ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत परंतु त्याच्यामध्ये ताबडतोब प्रशासनानं त्याची दखल घेऊन त्याची सुरुवात केलेली आहे हे होतंय परंतु आता मतदान साडेपाच हा महत्वाचा विषय त्याच्या आधी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं असं माझं आव्हान असतं नाही सकाळपासून मी अगदी सहा वाजल्यापासून प्रत्येक भागातून रिपोर्ट घेतोय टेबल आमचे टाकले गेलेले आहेत बूथ आमचे टाकले गेलेले आहेत कार्यकर्ते उत्साहात आहेत की एका बाजूला ही सगळे मंत्री अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा कोल्हापुरात आले इथल्या स्थानिक नेत्यांच्यावर जनतेचा विश्वास नाही त्यांनी येऊन विश्वास द्यावा एवढी वेळ माहितीवर त्या ठिकाणी आली तरी देखील या एकाएकी लढाईत कोल्हापूरकर निश्चितपणे माझ्या बरोबर आणि आमच्या बरोबर राहतील खात्री एक प्रश्न उपस्थित केला होता व्हिडिओच्या के माध्यमातून मुख्यमंत्री सगळीकडे फिरत होते वेगळ्या पद्धतीचा प्रचार जे प्रश्न त्यांना विचारणं अपेक्षित होते तसे प्रश्नच त्यांना विचारले गेले नाही पत्रकार परिषद त्यांनी घेतलीच नाही स्क्रिप्टेड इंटरव्ह्यूज त्यांचे झाले त्यामुळे नेमका महाराष्ट्रातल्या तुम्ही वर्षभराचा पंचनामा जो पारदर्शकपणे त्यांच्या माध्यमातून झाला असता जर पत्रकार समोर असते परंतु पत्रकारांच्यावर ते काही प्रश्न विचारतील गॅरंटी नसल्यामुळं स्क्रिप्टेड मुलाखती त्यांनी दिल्या नाही मला वाटतं निवडणूक आयोगानं आज ईव्हीएम मशीन आणले जातात त्याची पडताळणी केली जाते राजकीय पक्षाचे कार्यकर्ते जातात आता नव्यानं अगदी अठ्ठेचाळीस तास आधी एखादी गोष्ट इंट्रोड्यूस करण त्याच्याबद्दल कारण नसताना संभ्रम अवस्था निर्माण करणं हे दुर्दैव आहे कोल्हापुरातील जर नगर मध्ये अनेक ठिकाणी मतदारांचं मतदानच त्या ठिकाणी नाही आहे तो घोळ प्रचंड आहे आम्ही तो, तो निदर्शनास आणून दिला अगदी अधिकाऱ्यांनी आपल्या सोयीची केंद्र असावीत त्यामुळं ते एकाच ठिकाणी कशी आणता येईल हा प्रयत्न उदाहरण घ्या मी राहतोय कुठं मी राहतोय कुठं आणि माझं मतदान आहे कुठं म्हणजे मी राहतोय कसबा एका टोकाला आणि आता माझं मतदान आहे दुसऱ्या टोकाला म्हणजे आज सामान्य माणसानं चालत इथपर्यंत याचं काही मला वाटते पूर्ण नियोजन प्रशासनानं आपल्या सोयीच आपल्याला त्रास होऊ नये अशा पद्धतीने केलेलं दिसतं

नाही म्हणजे ही यादी यावरून दिसून येते की झालेले देखील नाव त्यामध्ये असणार मला वाटतं निवडणूक आयोगाचा आता काय शेवटच्या साडेपाच पर्यंत उमेदवार घरला जाऊ शकतोय तरी बरं त्यांनी सांगितलं नाही की आणखीन काय नवीन सांगितलं रात्रभर सुद्धा फिरू शकतो म्हणून सांगितलं नाही नशीब आमचं मुख्यमंत्र्यांनी